उज्ज्वला गॅस योजनेचं तुम्ही उदाहरण देता, शंभर रुपयामध्ये तुम्ही गॅस महिलांच्या घरी दिला, पण भा भाजपावाल्यांनो तो शंभर रुपयाचा गॅस आता प्रत्येक महिलेला अकराशे रुपयाला विकत आणायला लागत आहे. हे कधी तुम्ही लोकांना सांगणार आहात?
चांगलाही चालणार आहे. यांच्याच पक्षात नितीन गडकरी आहेत. एक छोटासा एक अर्धा मिनिट बोलतो. दोन हजार चारला त्यांची गांधी अं, चौकात आम्ही सभा घेतली होती, मी घेतली होती स्वतः. आणि गांधी चौकापासून आंबेडकर चौकापर्यंत लोक होते, फुल पब्लिक होते. आणि उद्या ते नितीन गडकरी यायले, त्याला शिवाजी शाळेमध्ये सभा ठेवली. यांची सत्ता अजून अवस्था पहा. आम्ही विरोध
त्याला विरोध करू नका, तुमच्याकडे मुद्दे नाही असं त्यांचं म्हणणं आहे.
यांनी आतापर्यंत मला एक जरी सांगितलं की यवतमाळ आणि वाशिम जिल्ह्यामध्ये यांचा जे आहे आता यांच्या पाच वर्षाच्या टर्मच्या ज्या ताई होत्या त्या ताईंनी काय विकास केला त्याचा तरी एक मुद्दा तरी कमीत कमी सांगायला पाहिजे. म्हणजे आम्ही विरोध का नाही करायचा, म्हणजे त्यांच्याजवळ विकासाचे मुद्देच नाही. तर आम्ही आरोप जर केले तर ते म्हणतात यांच्याकडे मुद्देच नाही. अरे रोजगार नाही आहे, एम I D C नाही आहे, भ्रष्टाचार भरपूर झालेला आहे. त्याच्यानंतर तुम्ही नाही का प्रत्येक टॅक्स प्रत्येक तुम्ही प्रत्येक विकासाच्या याच्यामध्ये तीस टक्के चाळीस टक्के पन्नास टक्के तुम्ही कमिशन मागितलेलं आहे. याचेच भर
एक हा नाही नाही आपण जे
माझं माझं तेच म्हणणं आहे की इथं व्यक्ती स्वातंत्र्य आहे, सर्वाला आपलं आपलं मत मांडण्याचा अधिकार आहे. सर्वांनी आपलं आपले मत व्यक्त करा. त्याच्यानंतर जे चर्चेचा विषय आहे, चर्चा आहे. या दोन हजार चौदा पूर्वी देशाच्या आपण बाहेर कुठेही सामान्य नागरिक जरी गेला तर त्याला काय वागणूक भेटत होती? आज त्याचा आज आज दोन हजार चौदाच्या नंतर अभिमान वाटतो.
एक एक मिनिट एक मिनिट हा
अबुधाबी अशा ठिकाणी जर आपल्या दैवतचा मंदिर एखादे ते इराणमध्ये उभे होत आहे, त्याच्यानंतर आज नाही नाही ठीक आहे ना, माझं विकासाच्या मुद्द्यावर मी बोलतो, विकासाच्या मुद्द्यावर मी बोलतो.
नाही, धार्मिक मुद्दा नको, विकासाच्या मुद्द्यावर. एक एक मिनिट,
तुम्हाला जर साहेब बोलू द्यायचं असेल तर बोलू.
दोन दोन मिनिट.
माझं काय म्हणणं आहे, चर्चा बोलू द्या ना.
नाही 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 मी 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 विचारत आहे ना प्रश्न, मी विचारत आहे दोन मिनिटं.
नाही नाही असं नाही, असं नाही, असं नाही. तुम्हाला जर वाटत असेल तुमच्या मनासारखं बोलायचं तर लिहून द्या मग.
दोन बाबा, नाही नाही, प्रत्येकाला वेळ दिला जाईल, प्रत्येकाला वेळ दिला जाईल.
भाऊ मी काय म्हणतो, तुमच्या मनात कोणी बोललं नाही.
असा आपला जर पंतप्रधान आणि राजश्रीजी ताई आहे यांना तर मी तर अजून पक्षात आली म्हणूनच नाही म्हणत दादा, पण इमानदारीने सांगते, सामान्य नागरिक म्हणून सांगते, मला तर आज राजश्री ताईला उभं केलं तर मी तिचा चेहरा ओळखू शकत नाही. जर भावनाताई गवळी या मतदारसंघातील खासदार असून आज आपला विकास झालेला नाही आणि ती बाहेरची महिला जिला कोणी ओळखत नाही ती जर आपण खासदार केली तर आपल्या या गोरगरिबांच्या समस्या घेऊन आम्ही जायचो कुठं? हा.
अं, आमचे जावाई शिंदे साहेबांनी सांगितलं की कोरोना काळात अं, पंतप्रधानांनी खूप मोठे दिवे लावले, थाळ्या वाजवल्यात, खूप आनंद झाला. एकविसाव्या शतकात आहो, विज्ञान युगात आलो, परंतु कोरोना काळामध्ये सगळ्यात जास्त या देशात भ्रष्टाचार झाला तो पीएम केअर फंडाच्या नावाने. ज्या मोदी सरकारने पीएम केअर फंडाच्या नावाने या देशातल्या लोकांना, पहिलेच लोक शोषित, कुपोषित, आजारी असं असताना पीएम केअर फंडाच्या नावाने लाखो करोडो रुपये त्या जमा केले. जसा ज्या पद्धतीने इलेक्ट्रल बॉन्डला सर्वोच्च न्यायालयाने ओपन केलं, तसं एकदा पीएम केअर फंड ओपन करावा.
पक्ष हा एक मिनिट शांत राहा, शांत राहा.
पक्ष आणि विपक्ष एकमेकावर वारावर वार करत आहेत, यात तुमचं काय म्हणणं येते?
सर्वप्रथम तर मला हेच म्हणायचं आहे की ज्याच्या जे सीटा येईल तो पंतप्रधान होईल. पंतप्रधान हा विषय नाही आहे. आपण हे विकासाच्या मुद्द्यावर आपण इथं आलेलो आहोत. नाही होऊ द्या ना, वा चांगली गोष्ट आहे. चारशे पार करा, पाचशे पार करा, परंतु महत्वाचा मुद्दा काय आहे की विकास. विकास आपल्या पुसदमध्ये विकास काय झालेला आहे? आजपर्यंत नगरपालिकेमध्ये बीजेपीची सत्ता होती, सेनेची सत्ता होती.
ही निवडणूक विकासाच्या मुद्द्यावर लढवल्या जात नसून ही निवडणूक निरनिराळे जुमले आणि निरनिराळ्या उदाहरणावर विसंबून राहून लढवण्याचा जो प्रयत्न चालू आहे त्या भूलथापांना सुज्ञ नागरिक बळी पडणार नाही. ही पुसदची जनता, पुसद तालुक्यातील जनता महाविकास आघाडीचे संजय भाऊ देशमुख यांच्या पाठीशी आहे.
एक मिनिट, महिलां ताईंचा आरोप आहे की पंतप्रधान नरेंद्र मोदी हे महिलांचा विचार नाही करत, काय बोलू शकता?
पहा, आता जे आमचा जाहीरनामा मोदीजींनी प्रसिद्ध केला त्याच्यात युवक, अन्नदाता म्हणजे शेतकरी, नारी शक्ती यांच्यावरच हा अर्थसंकल्प यावर्षी जाहीर केलेला आहे. त्याच्यामुळं मोदीजी महिलांचा विचार करत नाही हे सगळ्यात अत्यंत चुकीचं आहे.
माहित आहे की सध्या महाराष्ट्रातच नाही तर भारतात विकास काय आहे? रोज टीव्हीवर बघतात, युट्यूबवर बघतात, तर विकास तर कुठेच दिसत नाही. हा, आणि सध्याची जे धार्मिक व्यवस्था बनवलेली आहे ती चांगली आहे. धर्माबद्दल सर्वांना मान आहे, अभिमान आहे, स्वाभिमान आहे.
विकास दिसत नाही, नेमकी आपली विकासाची व्याख्या काय असली पाहिजे?
विकास म्हणजे काय? विकास म्हणजे विकासाची व्याख्या काय आहे की आजपर्यंत हरित क्रांतीचे प्रणेते, महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री ज्यांनी विकास केले वसंतरावजी नाईकांनी, त्याचा विकासाचा मुद्दा महाराष्ट्रातच नाही तर भारतात पण राबवला गेलेला आहे. तर आतापर्यंत
उपयोगी योजना आहेत आणि भविष्यामध्ये आम्हाला बरंच काही अजून काही करायचं आहे आणि त्या दृष्टीनं देश घडवण्याच्या दृष्टीनं आमचं सरकार केंद्रामध्ये येणं गरजेचं आहे आणि त्यासाठी उमेदवार बाहेरची असो अथवा मधली असो, ती महाराष्ट्रातली आहे हे महत्त्वाची आहे, इडलीमधली ती नाही आहे. आणि त्यासाठी उमेदवाराचा विचार न करता एक खासदार चांगल्या पद्धतीने इथून निवडून पाठवणे. या अगोदर पुसदचा इतिहास आहे की इथून गुलाब नबी आझादना सुद्धा आपण काश्मीरच्या माणसाला निवडून पाठवलं होतं.
शकाल भाजप सरकार, काँग्रेस सरकार, तुम्हाला डायरेक्ट प्रश्न माझा, कोणती कुठलं सरकार हवं आहे? कारण लोकशाहीसाठी कुठलं सरकार बळकट राहील?
वास्तविक या देशाला स्वातंत्र्य भेटलं एकोणीसशे सत्तेचाळीस साली आणि पन्नास साठी या देशामध्ये लोकहितवादी म्हणजे लोकशाही या देशामध्ये रुजू झाली. पण परिस्थिती अशी होती की या देशातला जो बहुसंख्य समाज आहे यांची विचारधारा किंवा यांना ऐकणारं कोणीही नव्हतं. त्यावेळेस संतांच्या मार्गदर्शनाखाली एकोणीसशे चौसष्ट साली विश्व हिंदू परिषदेची स्थापना झाली. या विश्व हिंदू परिषदेची स्थापना झाल्यानंतर आम्हाला उद्दिष्ट देण्यात आलं होतं राम मंदिर. या देशातला जो बहुसंख्य समाज आहे त्या समाजाचं जे आराध्य दैवत आहे राम मंदिर, या रामाला मुक्त करणे. आणि त्या पद्धतीनं विश्व हिंदू परिषदेनं चौसष्ट पासून कार्य सुरू केलं.